Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला भरघोस यश मिळालं आणि या यशानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला फटका बसला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला तेरा जागांवर विजय मिळवता आला, म्हणजे काँग्रेसचे राज्यात तेरा खासदार निवडून आले आणि त्याच काँग्रेसचे विधानसभेला फक्त सोळा आमदार निवडून आले आहेत. चर्चा सुरू अशी आहे की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये काँग्रेसच राहिली नाही. ते जिल्हे कोणते आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे कोणत्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसने निवडणूक लढवली होती आणि तिथे त्यांना खातं उघडता आलं नाही, ते जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहूयात. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. नंदुरबार जिल्हा घेऊयात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता mahayuti ची कामगिरी कशी आहे आणि महाविकास आघाडीची कामगिरी कशी आहे ते पाहूयात. mahayuti ला जवळपास तिथे तीन जागांवर विजय मिळवता आला आहे, तर एका जागेवरती फक्त काँग्रेसला विजय मिळवता आला आहे आणि ती जागा आहे नवापूरची, तिथे जिथे की शिरीष कुमार नाईक हे निवडून आले आहेत. धुळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर mahayuti ला पाच जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला खातंही उघडता आलं नाही. धुळ्यामध्ये कुणाल रोहिदास पाटील जे धुळे ग्रामीणचे आमदार आहेत त्या त्यांना विजय मिळवता आला नाही. तसेच जर आपण जळगावमध्ये पाहिलं तर जळगावमध्ये सर्व जागा mahayuti ला मिळाल्या आहेत, तिथे काँग्रेसला खातं उघडता आलं नाही. बुलढाण्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर सहा एक अशी आहे, mahayuti नं mahayuti नं सहा जागा जिंकल्या आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त एका जागेवरती विजय मिळवता आले विजय मिळवता आला आहे. अकोल्यामध्ये जर पाहिलं तर तीन जागांवरती mahayuti ला विजय मिळवता आला आहे, तर दोन जागांवरती महाविकास आघाडीला विजय मिळवता आले आहे. त्यामध्ये एक शिवसेना उद्धव ठाकरेंची जागा आहे, तर एक आहे काँग्रेसची, जिथे की अकोला वेस्टमध्ये काँग्रेसचे निवडून आले आहेत साजिद खान. जर आपण वाशिममध्ये पाहिलं तर दोन जागा आहेत mahayuti ला आणि एक जागा आहे ती रिसोडची अमित झनक यांना, अमित झनक येथून रिसोडमधून निवडून आले आहेत सध्या तरी. अमरावतीमध्ये जर पाहिलं तर अमरावतीमध्ये आठ जागा mahayuti ला मिळाल्या आहेत, तर एक जागा ही शिवसेना युबीटीला मिळाली आहे. धामणगाव रेल्वे असो, अमरावती असो, तिवसा असो, मेळघाट असो, या जागांवरती काँग्रेसनं उमेदवार दिले होते, पण त्या जागावरती त्यांना उमेदवार निवडून आणता आले नाहीत. माजी मंत्री यश यशोमती ठाकूर ह्या तिवसामधूनच त्यांचं मतदारसंघ होता, पण तिवसामध्ये यावेळेस त्यांना विजय प्राप्त करता आला नाही. आता जर आपण वर्ध्यामध्ये पाहिलं तर वर्ध्यामध्ये चार जागा mahayuti ला जिंकता आले आहेत, तर महाविकास आघाडीला खातंही उघडता आलं नाही. देवळी असो, वर्धा असो, या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसनं जागा लढवल्या होत्या. नागपूरमध्ये पाहिलं तर नऊ जागांवरती mahayuti ला यश मिळालं आहे, तर तीन जागांवरती फक्त महावि महाविकास आघाडीला अपेक्षित असं त्यांचं खातं उघडता आलं आहे. त्यामध्ये उमरेड असो, नागपूर वेस्ट असो, नागपूर साऊथ असो, म्हणजे दक्षिण नागपूर, पश्चिम नागपूर या ठिकाणी त्यांचे काँग्रेसचे खासदार सॉरी माफ करा आमदार निवडून आले आहेत. भंडाऱ्यामध्ये महायुतीला दोन जागांवरती विजय प्राप्त करता आला आहे, तर एका जागावरती महाविकास आघाडीला यश मिळवता आलं आहे. ती एक जागा आहे साकोली. साकोलीमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले nana patole अवघ्या दोनशे ते दोनशे दहाच्या दरम्यानच्या मतांनी निवडून आले आहेत, म्हणजे ते काठावरती पास झाले आहेत. आपण गोंदियामध्ये जर पाहिलं तर चार जागा महायुतीला मिळाल्या आहेत, तर एक जागा शून्य जागा या काँग्रेसला मिळाल्या आहेत. अर्जुनी असेल, अर्जुनी मोरगाव असेल, गोंदिया असेल, या जागांवरती काँग्रेसनं उमेदवार दिले होते, पण तिथे त्यांना विजय संपादित करता आला नाही. सेम आपण गडचिरोलीमधली परिस्थिती पाहूया तर दोन जागांवरती महायुतीला यश मिळालं आहे, तर एका जागेवरती आरमोरीचे जे आमदार आहेत रामदास मेश्राम ते तिथून काँग्रेसचे निवडून आले आहेत. चंद्रपूरमध्ये जर पाहिलं तर पाच जागा महायुतीला, एक जागा आहे ती ब्रह्मपुरीची, राज्याचे मागच्या चौदाव्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार तिथून निवडून आले आहेत. यवतमाळमध्ये पाहिलं तर पाच जागा महायुतीला, दोन जागा महाविकास आघाडीला, एक जागा ठाकरेंच्या शिवसेनेला आणि एक जागा काँग्रेसला, जिथे की काँग्रेसचे बाळासाहेब मगदुलवार निवडून आले आहेत. आपण जर नांदेडमध्ये पाहिलं तर नांदेड हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा अशी चर्चा होती, पण अशोक चव्हाण जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, काँग्रेसचे नेते होते, ते आता भाजपमध्ये सामील झाले आहेत. त्या नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या काँग्रेसला खातंही उघडता आलं नाही, तिथे महायुतीला जवळपास नऊ जागांवरती विजय मिळाला आहे. आता आपण हिंगोलीमध्ये पाहिलं तर हिंगोलीमध्ये काँग्रेसनं जागाच लढवल्या नव्हत्या, त्या मित्रपक्षाला सोडल्या होत्या. sharad pawar राष्ट्रवादी असो की uddhav thackeray शिवसेना, त्यांनी त्या तीन जागा लढवल्या होत्या, पण तिथे अपेक्षित असं महायुतीला महाविकास आघाडीला यश मिळालं नाही. तिन्ही जागा हिंगोली जिल्ह्यातील ह्या महायुतीला मिळाल्या आहेत. आपण जर परभणीचं पाहिलं तर परभणीमध्ये तीन जागा महायुतीला मिळाल्या आहेत, तर एक जागा होती ती एक जागा आहे परभणी शहरची, जी की राहुल पाटील जे आमदार आहेत शिवसेना uddhav thackeray पक्षाचे, ते तिथून निवडून आले आहेत. आणि एक जागा जी लढवली होती काँग्रेसनं पाथरीची, सुरेश वरपुडकर हे, पण तिथून त्यांचा पराभव झाला आहे. तिथे अजितदादांचे आमदार राजेश विटेकर हे निवडून आले आहेत. आपण जर जालन्यात पाहिलं तर जालन्यामध्ये पाच जागा महायुतीला मिळाल्या आहेत, तर शून्य जागा ह्या जवळपास महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत. जालना हा manoj jarange यांचा आंदोलनाचं जे अंतरवाली सराटी आहे त्या जिल्ह्यातीलच जालन्यातीलच गाव आहे, तिथे जरांगे फॅक्टर खूप लोकसभेला चालला होता. त्यानंतर विधानसभेला ही परिस्थिती फार वेगळी होती. तिथे असं मानलं जात होतं की सर्व महाविकास आघाडीला फायदा होईल, पण तसं काही झालं नाही. जालना शहरमधून कैलास गोरंट्याल हे जे काही आमदार होते दोन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस, पण ते यावेळेस निवडून आले नाहीत. जर आपण पाहिलं तर संभाजीनगरमध्ये संभाजीनगरमध्ये सर्वची सर्व जागा महायुतीला मिळाल्या आहेत आणि तिथे काँग्रेसला खातंही उघडता आलं नाही. नाशिकमध्ये जर सुद्धा तीच परिस्थिती आहे, सर्व जागा महायुतीला मिळाल्या आहेत. पालघरमध्ये सुद्धा म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं तिथे जागाच लढवल्या नाहीत, तिथे त्यांच्या मित्रपक्षाला त्या जागा गेल्या होत्या. ठाणे जिल्ह्यात ही तीच परिस्थिती, ठाणे जिल्ह्यात महायुतीला सोळा जागा मिळाल्या आहेत, तर एक जागा आहे ती महाविकास आघाडीला मिळाली आहे, ती जागा आहे मुंब्रा कळवाची जितेंद्र आव्हाड ते निवडून आले आहेत, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. फक्त मीरा भाईंदरमध्ये काँग्रेसनं एक जा जागा लढवली होती, ती जी की ती ठाणे जिल्ह्यात येते. आपण जर आपण मुंबई सबर्बन्स पाहिला तर मुंबईतील उपनगर, तर त्या उपनगरामध्ये महायुतीला अठरा जागांवरती यश मिळालं आहे, तर सात जागांवरती महायुत महाविकास आघाडीला यश मिळालं आहे. म्हणजे एका जागावरतीच फक्त काँग्रेसचे आमदार निवडून आले आहेत, जिथे की अस्लम शेख आहेत मालाड पश्चिममधून, मालाड वेस्टमधून, जिथे की विनोद शेलार भाजपचे उमेदवार होते, ते त्यांचा प पराभव झाला आहे. आशिष शेलार यांचे ते बंधू आहेत विनोद शेलार, ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, पण त्यांचा तिथे पराभव झाला. आता जर मुंबई शहरचा जो जिल्हा आहे आपण तिथे पाहूया तर चार जागा ह्या महायुतीला मिळाल्या आहेत, तर सहा जागा ह्या महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत. म्हणजे म महाराष्ट्रातील असा एकमेव जिल्हा असेल जिथे की महायुतीपेक्षा महाविकास आघाडी वरचढ आहे. आणि त्या तिथे धारावी असेल, ज्योती गायकवाड तिथून आमदार झाले आहेत, मुंबादेवीमधून अमीन पटेल आमदार झाले आहेत, असे हे दोन काँग्रेसचे आमदार इथून निवडून आले आहेत. आपण रायगड जिल्ह्यात पाहिलं तर तिथे महाविकास आघाडीला महाविकास आघाडीमधून काँग्रेसला निवड जागाच नव्हत्या सोडल्या मित्रपक्षांनी, तिथे ती लढली नाही congress पक्ष तिथे. पुण्यात जर आपण प परिस्थिती पाहिली तर पुण्यात एकोणीस आमदार हे महायुतीचे निवडून आले आहेत, तर फक्त दोन जागांवरती महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आहेत. एक आहे खेड आळंदीची जागा आहे, तिथे की शिवसेना ठाकरेंचा उमेदवार निवडून आला आहे, आणि दुसरी जागा आहे वडगाव शेरीची, जिथे की पठारे म्हणून जे आमदार निवडून आले आहेत ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. आपण जर आता अहमदनगर जिल्ह्यात पाहिलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचा आमदार निवडून आला आहे. श्रीरामपूरमध्ये ओगले हेमंत हे जे आहेत ते श्रीरामपूरमधून आमदार म्हणून निवडून आले आहेत, जे की काँग्रेसचे आहेत. आणि दुसरी जागा आहे ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आहे, जिथे की रोहित पवार निवडून आले आहेत. म्हणजे श्रीरामपूर जिल्ह्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जो की काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचं, विखे थोरात असायचे एकेकाळी, पण ते आता विखे राधाकृष्ण विखे पाटील तर हे भाजपमध्ये झाले आणि balasaheb thorat हे संगमनेरमध्ये जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आमदार होते, त्यांचा यावेळेस पराभव झाला. त्यांचा हा पहिलाच पराभव आहे. म्हणजे याकडे सुद्धा सर्व राज्यांचं लक्ष लागलं होतं, त्या जागेवरती पराभव झाला आहे balasaheb thorat यांचा. आपण जर पाहिलं तर बीडमध्ये बीडमध्ये ह्या सर्व जागा महाविकास आघाडीमध्ये श शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लढवल्या होत्या, तिथे की काँग्रेसला जागा सोडली नव्हती. लातूर शहरमध्ये जर पाहायचं झालं तर विलासराव माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा हा बालेकिल्ला असायचा. त्यांच्यानंतर त्यांचे दोन पुत्र amit deshmukh आणि धीरज देशमुख हे लातूरमधून प्रतिनिधित्व करतात. लातूर शहर आणि लातूर ग्रामीण असे हे दोन मतदारसंघ आहेत ते होते की जिथे की काँग्रेसचे आमदार निवडून यायचे, पण यंदा ही निवडणूक देशमुख बंधूंना सुद्धा अवघड झाली होती. लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख यांचा पराभव झाला आहे, तिथे की भाजपचे रमेश अप्पा कराड निवडून आले आहेत. आणि लातूर शहरमधली जर आपण परिस्थिती पाहिली तर तिथे काठावरती पास झालेत amit deshmukh, त्यामुळे लातूरमध्ये सुद्धा काँग्रेसचा फक्त मराठवाड्यातून अख्ख्या एकच आमदार हा काँग्रेसचा निवडून आला आहे, त्यानंतर तो ते म्हणजे amit deshmukh. आपण जर आता पुढे पाहिलं तर धाराशिवमध्ये दोन्ही दोन दोन असं बलाबल आहे, दोन mahavikas agahdi, दोन mahayuti, दोन जागा ज्या निवडून आल्या आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहेत, ज्या की महाविकास आघाडीच्या आहेत. सोलापूरमध्ये पाहिलं तर पाच पाच अशी परिस्थिती आहे, पाच mahayuti, पाच महा mahavikas agahdi. आपण साताऱ्यामध्ये पाहिलं तर आठची आठ जागा ह्या महायुतीला मिळाल्या आहेत. म्हणजे सातारा असो किंवा सिंधुदुर्ग असो, कोल्हापूर असो, या जिल्ह्यातून महा mahavikas agahdi ही हद्दपारच झाली, तिथे महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. आपण रत्नागिरीमध्ये पाहिलं तर रत्नागिरीमध्ये चार जागा महायुतीला, एक जागा आहे ती महाविकास आघाडीला मिळाली, तिथे की उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत भास्कर जाधव. सांगलीमध्ये पाच तीन अशी परिस्थिती, पाच mahayuti, तीन तीन जागा या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत. त्याच्यातला एक जागा आहे ती काँग्रेसची आहे आणि ती काँग्रेसची जागा आहे विश्वजित कदम यांची प पलूस कडेगाव, तिथून ते आमदार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात फक्त एकच जागा ही काँग्रेसला मिळवत आली आहे. म्हणजे आपण जर ओव्हरऑल चित्र पाहिलं तर काँग्रेसनं राज्यामध्ये तीस जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवली होती आणि त्यातील फक्त अकरा जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला जिंकता आलं आहे. म्हणजे एकोणीस जिल्ह्यामध्ये सध्या काँग्रेसच नाही आणि सहा जिल्हे जे होते त्या सहा जिल्हे आहेत बीड, हिंगोली, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला जागा मिळाल्या नव्हत्या. म्हणजे त्यांच्या जागा हक्काच्या ह्या हक्काच्या म्हणता येणार नाही, त्यांच्या आघाडीतील sharad पवारांची राष्ट्रवादी असो किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी लढल्या होत्या. त्यामुळे राज्यातील एकोणीस जिल्ह्यामध्ये congress नष्ट झाली आहे सध्या. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये या एकोणीस जिल्ह्यांमधून काँग्रेसचा एकही प्रतिनिधित्व नसणार आहे. तुम्हाला काय वाटतं, congress नव्याने उभारी घेईल का भविष्यामध्ये, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि विधानसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स आणि जे काही निकाल लागले त्याचं विश्लेषण मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. पाहत राहा Mumbai Tak.